Hi friends, good morning. कशा आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज होती हरतालिका. तर मग सकाळी उठल्यानंतर देवपूजा वगैरे झालेली होती आणि मग नंतर लगेच चहा पाणी वगैरे करून घ्यायची होती मला. मग बाकीचं फटाफट पण आवरायचं होतं, कारण की पूजेला जायचं होतं, त्याच्यासाठी म्हटलं चला फटाफट आवरून घेते. तर सगळ्यात आधी मी चहा पाणी वगैरे करून घेतलेली होती आणि मग चहा पाणी झाल्यानंतर घराला झाडू वगैरे मारून घेतला आणि झाडू मारल्यानंतर मग म्हटलं चला पटक्यात आता पुढचा जो आपला प्र मुख्य दरवाजा असतो त्याच्याजवळ उंबरठ्याजवळ रांगोळी पण काढून घेते आणि दरवाजाची पण पूजा वगैरे ही करून घेते म्हटलं. तर मग मी सगळ्यात आधी चहा वगैरे झाली, म्हटलं चला आता रांगोळी काढून घेते. रांगोळी झाल्यानंतर पूजा झाली की मग बाकीचे जे दुसरं कामं असतात आपली घरातली ती पण आवरून घेणार होती. आणि त्यातल्या त्यात आमचं पाणी प्यायचं काल पाणी येणार होतं, पण काही प्रॉब्लेममुळे प्यायचं पाणी पण आजच येणार होतं. मग म्हणून मला हे बाकीचे कामं पण फटाफट आवरायची होती आणि पाणी वगैरे पण भरून पूजेला पण जायचं होतं. आणि मग अजून देवाचा पाऊस पण येत होता. मग म्हटलं चल फटाफट आवरून घेते. आणि किती नाही म्हटलं तरी प्यायचं पाणी भरायचं राहिलं म्हणजे नुसतं प्यायचंच थोडी पाणी भरायचं असतं, मग बाकीची दुसरी कामं पण असतात आपल्याला. पुढचं कंपाऊंड वगैरे धुणं, अंगणाला पाणी मारणं, इकडे मागे कपडे धुणं, भांड्यांसाठी जे पाणी लागतं एक्स्ट्राचं ते पण भरून ठेवावं लागतं. कारण की केव्हाही काही प्रॉब्लेम आला, लाईटचा प्रॉब्लेम आला किंवा काही पाण्याचा प्रॉब्लेम राहिला तर पाणी एक दिवस लेट झालं तर आपल्याला ते पाणी साचलेलं राहिलं तर आपल्याला कामात येतं, ऐन वेळेवर आपली फजिती वगैरे होत नाही. मग म्हणून पाणीचं पण आवरायचं होतं. मग सकाळी मिस्टर पण बाहेरगावी ड्युटीला गेल्यामुळे आणि आईंचा आणि माझा उपवास होता, मग म्हणून आमच्या पप्पांसाठी बटाट्याची भाजी आणि पोळ्या या झालेल्या होत्या माझ्या. मग म्हटलं चला आता स्वयंपाक पण झाला, लगेच ते भांडे पण किचन बेसिंगलाच धुवून घेते, कारण थोडेच भांडे होते आणि त्यातल्या त्यात पाऊस पण येत होता बाहेर. मग म्हणून म्हटलं इथल्या इथंच धुवून घेते आणि लगेचच गॅस ओटा पण पुसून घेणार होते. पाणी यायला, प्यायचं पाणी यायला अजून वेळ होता. मग मी भांडे वगैरे धुवून घेतली आणि मग म्हटलं चला आता फटक्यात गॅस वगैरे पण साफ करून घेते, जेणेकरून पाणी आलं का मग नुसतं पाणी वगैरे भरायचं काम राहील. मग किचन वगैरे साफ करून घेते आणि नंतर मग प्यायचे भांडे वगैरे धुवून घेतले होते मी. मग आता किचन साफ करत होती आणि मग त्याच्यानंतर मला पाणी पण भरायचं होतं, प्यायचं पाणी भरायचं होतं, काय मागे पण पाणी भरायचं होतं. आणि आज होती हरतालिका, मग म्हटलं अजून पूजेला जर उशीर झाला तर उगाच प्रॉब्लेम नको. पण नेमका आज पूजेचा मुहूर्त हा उशिरा होता, दुपारनंतर होता, तर मग म्हणून पूजेला पण थोडं लेटच जायचं होतं. मग म्हणून म्हटलं चला आता बाकी जेवढं झालं तेवढं कामं करून घेईन, कारण पूजा करून जर घरी आल्यानंतर आवरायचं म्हटलं मग ते पण जीवावर येऊन जाते आणि उपाशी उपाशी आवरणं पण खूप कठीण होऊन जातं. मग म्हणून म्हटलं चल सकाळी जेवढं होऊन गेलं तेवढं फटाफट करून घेईन आणि बाकीचे जे उरलेले कामं राहतील मग ती दुपारी मी आवरू शकते हळूहळू. मग म्हणून मी म्हटलं आता फटक्यात पाणी वगैरे भरून घेतलेलं होतं आणि किचन पण साफ करून घेतलेला होता. मग त्याच्यानंतर कपडे वगैरे पण धुवून घेतले मी आणि कपडे वगैरे धुतल्यानंतर मग पूजेसाठी तयारी करायची होती मला. मग पूजेचं ताट करायचं होतं. मग पूजेसाठी सासूबाई आहे तर पूजेसाठी जे आपल्याला पाच झाडांचे फ फळ पाच झाडांचे फळांचे झाड असतात त्यांचे पानं लागत असतात. पा मग अशा प्रकारे मी तयारी वगैरे करून घेतलेली होती आणि रेडी झाल्यानंतर लगेच आम्हाला पूजेला जायचं होतं. तर बघा इथं पूजेला आल्यानंतर बाकीच्या लेडीज हे पूजा वगैरे करत होत्या. मग त्यांचं झाल्यानंतर मी पूजा वगैरे करणार होती. मग त्यांची पूजाही आम्ही आलो तेव्हा जस्ट ते पण बसलेलेच होते. मग त्यांनी पण पूजा वगैरे केली. मग त्यांची पूजा झाल्यानंतर आम्ही पूजा वगैरेही केली होती. तर त्याच्यानंतर मग घरी आली. घरी आल्यानंतर जे माझे एक दोन कामं बाकी होते ते मी कामं आपटून घेतले आणि त्याच्यानंतर लगेचच मी गणपती बाप्पासाठी जे थोडंफार डेकोरेशन करायचं होतं जेवढं शक्य झालं तेवढं करून घेतलं, जेणेकरून उद्या जास्त घाई गडबड व्हायला नको म्हणून. तर असा होता मैत्रिणींना आजचा ब्लॉग. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.